जय हिंद फ्रेंड्स, Chanakya फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्याचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी राज्यसेवा दोन हजार चोवीसची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. तर या जाहिरातीचं सर्व काही बारकावे आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवात करू. राज्यसेवा दोन हजार चोवीस तसं पाहता खूप अपेक्षा होती की खूप साऱ्या जागेची ॲड येईल, पण आयोगाकडे जे मागणी पत्रक आलेलं होतं त्यानुसार सध्या स्थितीला जर आपण जागा बघतोय तर राज्यसेवेसाठी दोनशे पाच जागा ज्या आहेत एम पी एस सीच्या आपल्याला बघायला भेटतात नॉन टेक्निकलच्या. आता पुढे याच्यामध्ये जागा वाढू शकतात, नाही वाढू शकतात, याच्यामध्ये आपल्याला बोलून काही फायदा नाही आता. पण एक वर्षाचा कालखंड आहे, म्हणजे आपली डिसेंबरमध्ये, म्हणजेच बघा आणखी एक वर्षानंतर आपली मुख्य परीक्षा होणार आहे, म्हणजे यामध्ये खूप सारे बदल होऊ शकतात. ही जी जाहिरात आहे यामध्ये जाहिरात वाढू पण शकते, पण आता तुर्तास तर आपल्याला त्याच्यावर काही बोलण्यास काही अर्थ नाहीये. पण आता सध्या स्थितीला जर बघितलं तर राज्यसेवा सामान्य प्रशासन विभागाच्या जर बघितलं तर आपल्याकडे दोनशे पाच जागा आपल्याला बघायला भेटतात. थोडक्यामध्ये आपण ॲडव्हर्टाइजमेंट का आहे या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करू. यस, एका मिनिटामध्ये आपण या ठिकाणी ही ॲडव्हर्टाइजमेंट बघू. सामान्य प्रशासन विभाग म्हणजेच राज्यसेवा नॉन टेक्निकलच्या जर जागा बघितल्या तर साधारणतः दोनशे पाच जागा आपल्याकडे बघायला भेटतात. त्याचनंतर मृदू व जलसंधारण विभाग म्हणजेच स्थापत्य विभागाच्या जागा आहेत, सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आहे ते महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, याच्या एकूण सव्वीस जागा आहेत. महसूल व वन विभागाच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या महाराष्ट्र वनसेवा त्याच्या या ठिकाणी एकूण त्रेचाळीस जागा. अशा प्रकारे आपल्याला एकूण दोनशे चौऱ्याहत्तर पदाची जाहिरात बघायला भेटते. यामध्ये वन विभागाच्या पण जागा आहेत, त्याचबरोबर स्थापत्य विभागाच्या पण आहेत आणि सामान्य प्रशासन विभाग म्हणजेच राज्यसेवा नॉन टेक्निकलच्या जागा एकूण दोनशे चौऱ्याहत्तर जागा आहेत. आणि राज्यसेवा जर बघितलं नॉन टेक्निकल एकूण दोनशे पाच जागा आपल्याला बघायला भेटतात. यामध्ये जाहिरात आज आलेली आहे, पण अर्ज सादर करण्याचा कालावधी जर बघितलं तर दिनांक पाच जानेवारी पासून तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी या ठिकाणी आपला प्रोफाईल बनवला नसेल तर त्यांनी प्रोफाईल कसा बनवावा त्याबद्दल सुद्धा आपण एक लेक्चर उद्याच किंवा परवा दिवशी आपण तयार करू की त्यांना सुद्धा अडचणी परत यायला नाही. त्या विषयावर आपण एक दोन दिवसामध्ये एक व्हिडिओ, एक लेक्चर आपण या ठिकाणी बनवणार आहे, म्हणजे पाच जानेवारीच्या अगोदरच. त्याची तुम्ही काही काळजी करू नका. पाच जानेवारी पासून या ठिकाणी जाहिरात सुरू होणार आहे आणि शेवटची दिनांक आहे पंचवीस जानेवारी, म्हणजे साधारणतः तुम्हाला वीस दिवस फॉर्म फिल करण्यासाठी टाइम भेटणार आहे. हा मुद्दा या ठिकाणी स्पष्ट होतो. ओके, आता सहसा आपण ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरतो, त्यामुळं चलन वगैरे हा भाग आपल्यासाठी काही महत्त्वाचा नाहीये. ओके, त्याच कालखंडामध्ये या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायचा आहे. पूर्व परीक्षेचा दिनांक तर तुम्हाला माहीतच आहे, अठ्ठावीस एप्रिल. आता नॉन गॅजेटेड जे आहेत ऑफिसर्स त्यासाठी ही संयुक्त पूर्व परीक्षा आहे. राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे स्थापत्य असेल किंवा वन विभाग असेल किंवा सामान्य प्रशासन विभाग असेल याच्यासाठी एकच प्रिलिम्स आहे आणि ती पूर्व परीक्षा असेल आपली अठ्ठावीस एप्रिलला. आता ज्यावेळेस आपण मुख्य परीक्षा बघू तर मुख्य परीक्षा डेट सुद्धा तुम्हाला बघायला भेटतात. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस दिनांक आहे चौदा ते सोळा डिसेंबर. पूर्वीचाच पॅटर्न आहे, म्हणजेच पूर्वीचा जो पॅटर्न होता ओल्ड पॅटर्न नुसार ही शेवटची परीक्षा आहे. आता प्रश्न राहिला जागेचा, सर्वजण याच विचारामध्ये असतील की जागा कमी आहेत, पण मला असं वाटतं पर्सनली जर विचाराल तर की एक वर्षाचा कालखंड आहे मित्रांनो आणखी, म्हणजे आता तर कुठं आपला डिसेंबर दोन हजार तेवीस चालू आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस आणि मुख्य परीक्षा तुमची डिसेंबर दोन हजार चोवीस ला होईल. मुख्य परीक्षेनंतर दोन तीन दोन तीन महिने काला कालखंड जातो म्हणजे मुख्य परीक्षेचा रिझल्ट लागण्यासाठी. त्याच्यानंतर तुमचं फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये त्या ठिकाणी इंटरव्ह्यू होते, म्हणजे साधारणतः पंधरा सोळा महिन्याचा कालखंड आहे. आणि आपण बरेचदा असं बघितलेलं आहे की मुख्य परीक्षा झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी जागा वाढतात. ओके, तर मला असं वाटतं की जागेचा विचार न करता आपण फुल फ्लेजमध्ये या एक्झामचा अभ्यास सुरू केला पाहिजे. ओके, चौदा डिसेंबर ते सोळा डिसेंबरला या ठिकाणी राज्यसेवा मुख्य परीक्षा असेल. स्था-, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी मुख्य परीक्षा जर बघितलं तर तेवीस नोव्हेंबरला आहे. महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा असेल तर या ठिकाणी अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला बघायला भेटते. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घेण्याजोगी ही आहे की ही जी परीक्षा आहे दोन हजार चोवीस ची, तर ही ओल्ड पॅटर्न नुसार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पॅटर्न जुना आहे आणि जुन्या पॅटर्न नुसार ही शेवटची परीक्षा. आणि याच्यामध्ये आपले जे दोन पेपर असतात, पेपर एक आणि पेपर दोन, आणि पेपर दोन हा जो आहे हा सीसॅट जो आहे हा सीसॅट क्वालिफाईंग आहे. तर सीसॅट क्वालिफाईंग जरी असेल तरी सीसॅट कडे दुर्लक्ष करायचा नाहीये, ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे. आणि पहिला पेपर जो आहे, पहिला पेपर जी एसचा, तर जी एसच्या पेपरवरच तुमचा पूर्णपणे कट ऑफ लागणार आहे. Chanakya फाउंडेशनचा ऑनलाईन ॲपमध्ये राज्यसेवाचा ओल्ड पॅटर्न प्रिलिम्ससाठी सुद्धा आपण एक कोर्स डिझाईन केलेला आहे. तुम्ही Chanakya फाउंडेशनच्या ॲपवर जाऊन तो कोर्स सुद्धा परचेस करू शकता. त्याचबरोबर आपण ह्या जागेचे दोनशे पाच जागा निघाल्या तर कशानुसार कोणत्या कशा जागा आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करू थोडक्यामध्ये. यस, ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी मी ते डिस्कस करतो.
राज्यसेवेच्या जी जागा आहेत त्याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करू. ही पदसंख्या आहे, एका मिनिटामध्ये आपण याला थोडंसं झूम करू पोरांनो, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ॲडव्हर्टाइजमेंट सगळ्याकडेच आहे, फक्त आपण या ठिकाणी चर्चा करू. ओके, कोणते कोणते पद आहेत. उपमुख्य कार्यकारी अधिकारी, त्यालाच गट विकास अधिकारी असं बोलू आपण, गॅजेटेड पोस्ट आहे, गट अ ची पोस्ट आहे, त्याचे एकूण सत्तावीस पद आपल्याला बघायला भेटतात. म्हणजे कोणते कोणते पद आहेत ते सुद्धा बघून घ्या. आरक्षण वाईज या ठिकाणी तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट बघू शकता. सत्तावीस पद आहेत गट विकास अधिकारीचे. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा याच्या या ठिकाणी एकूण चाळीस पद आपल्याला बघायला भेटतात, ते सुद्धा गट अ ची परीक्षा आहे. त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी जे आहे, प्रकल्प अधिकारीचे एकूण आपल्याला तीन पद बघायला भेटतात, तीन पद आहेत. सहाय्यक आयुक्त सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकूण तीन पद बघायला भेटतात. त्याच्यानंतर उद्योग उपसंचालक तांत्रिक ची परीक्षा आहे, तांत्रिक आहे, हा टेक्निकल आहे, त्याचे एकूण सात पद आपल्याला बघायला भेटतात. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ एकूण दोन पद आहेत. त्यानंतर नेक्स्ट आपण बघू शकतो मंत्रालय मंत्रालय विभागातील जे कक्ष अधिकारी आहेत, सेक्शन ऑफिसर आपण त्यांना बोलत असतो, त्याचे एकूण एकोणीस पद आपल्याला बघायला भेटतात. त्याच्यानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब एकवीस पद आहेत, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर. त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क एक्साइज डिपार्टमेंट एक पद आहे. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक अधिकारी गट ब एकूण तीन पद आपल्याला बघायला भेटतात. त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी गट ब एकूण दोन पद आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघू सहाय्यक प्रकल्प अधिकारी चार पद आहेत. निरीक्षक अधिकारी पुरवठा जवळपास सेव्हन्टी सिक्स पोस्ट या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. त्याचबरोबर महाराष्ट्र वनसेवेचे एकूण त्रेचाळीस पद आहेत, महाराष्ट्र वनसेवेचे एकूण त्रेचाळीस पद आहेत आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा याचे एकूण सव्वीस पद आपल्याला बघायला भेटतात. अशा प्रकारची ही ॲडव्हर्टाइजमेंट आहेत. याच्यामध्ये ती तहसीलदार, D Y S P, deputy collector ज्या पदाची आपल्याला आस असते त्याची आणखी मागणी पत्रक सध्या स्थितीला तर नाहीये. येणाऱ्या कालखंडामध्ये काय होतं ते आपण बघूच या. ओके, आता पुढची गोष्ट आहे सर्वात महत्त्वाची, या ठिकाणी शासन आदेश राज्यसेवा परीक्षासाठी ज्या काही गोष्टी आहेत इथं देण्यात आलेल्या आहेत. ओके, दिव्यांगासाठी काही सूचना आहेत, तपशील आहेत, ते या ठिकाणी दिव्यांगासाठीच आहेत, त्यांनी हे वाचू शकतात. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट, राज्यसेवा दोन हजार पंचवीस चा जो नवीन पॅटर्न आहे आणि या नवीन पॅटर्नसाठी जे विद्यार्थी तयारी करू करू इच्छितात त्यासाठी Chanakya फाउंडेशनच्या वतीनं तीन दिवसाचा महासेमिनार आयोजित करण्यात आलेला आहे. पोरांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. सिलेबस काय आहे, रायटिंग कशी असतं, निबंध लेखन कसला असला पाहिजे, ऑप्शनल कोणता निवडावा, परीक्षेचं स्वरूप काय आहे, डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम बद्दल त्या ठिकाणी ज्या काही मनामध्ये शंका आहेत त्या पूर्ण प्रश्नांचं उत्तर या तीन दिवसीय महासेमिनारमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. हा सेमिनार जो आहे हा सेमिनार ओपन टू ऑल आहे. ऑफलाईन ज्यांना करायचं असेल ते Chanakya फाउंडेशनच्या अमरावतीमध्ये आपलं जे आपली ब्रँच आहे त्या अमरावतीमध्ये या ठिकाणी ऑफलाईन होणार आहे. डेट आहे त्या ठिकाणी एकतीस डिसेंबर, एक जानेवारी, दोन जानेवारी. एकतीस डिसे एकतीस डिसेंबरला जर बघितलं आपण जे डिस्क्रिप्टिव्ह हा जो पॅटर्न आहे, नवीन पॅटर्न म्हणजे नेमकी काय, तर विद्यार्थ्यांना हे समजून सांगितलं जाईल एकदम व्यवस्थित मध्ये. आणि ग्रॅज्युएशन करताना कशा प्रकारे आपला अप्रोच असला पाहिजे स्पर्धा परीक्षेचा, याचा या ठिकाणी एकतीस डिसेंबरला हा सेमिनारामधला हा पहिला टॉपिक असेल. एक जानेवारीला जर बघितलं तर ऑप्शन ऑप्शनल जो विषय आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार जे ऑप्शनल सब्जेक्ट आपल्याला निवडायचा आहे तर ऑप्शनल विषय कसा निवडावा आणि ऑप्शनलला हायेस्ट स्कोअर कशा प्रकारे आपल्याला वाढवता येईल त्याच्यावर चर्चा या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार चोवीस ला होईल. त्याचबरोबर दोन जानेवारीला जर बघितलं तर answer thinking and writing skill, writing skill कशी डेव्हलप करायची त्याच्यावर होईल. एकतीस डिसेंबरचा सेमिनार जे आहे ते ओपन टू ऑल आहे, तो ऑनलाईन स्वरूपामध्ये सुद्धा अवेलेबल असणार आहे. Chanakya फाउंडेशनच्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॉक्समध्ये आपण एकतीस डिसेंबरचा जो सेमिनार आहे त्याची यूट्यूबची लिंक आपण या ठिकाणी पोस्ट करणार आहे, तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. एकतीस डिसेंबर किंवा Chanakya फाउंडेशन हे युट्यूबला जरी तुम्ही सर्च केला तरी तुम्हाला या ठिकाणी ती लिंक तुम्हाला दिसेल. एकतीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता सकाळी अकरा वाजता ऑनलाईन स्वरूपामध्ये Chanakya फाउंडेशनच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर हे लेक्चर होईल. त्याचबरोबर एक जानेवारी दोन हजार चोवीस ला सायंकाळी पाच वाजता आणि दोन जानेवारी दोन हजार चोवीस ला पाच वाजता, म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात नवीन पॅटर्ननुसार जे विद्यार्थी दोन हजार पंचवीस साठी तयारी करताय त्यासाठी अत्यंत उपयुक्त सेमिनार त्या ठिकाणी डायरेक्टर Chanakya फाउंडेशनचे मिलिंद लाहे सर, जे की स्वतः I A S four times interview दिलेले आहेत, त्याचबरोबर राज्यसेवा थ्री टाइम्स इंटरव्ह्यू दिलेला आहे. आणि Chanakya फाउंडेशनचे या वर्षी जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर आपले जे विद्यार्थी आहेत की पूर्णपणे पूर्व परीक्षाची सुरुवात म्हणजेच स्पर्धा परीक्षेची A B C D Chanakya फाउंडेशनच्या प्लॅटफॉर्मवर पासून सुरू केले आणि ते विद्यार्थी आज एकाच वर्षात आमचे विद्यार्थी एक पोस्ट नव्हे दोन दोन तीन तीन पोस्ट या ठिकाणी काढत आहेत. खूप चांगला रिझल्ट या ठिकाणी यावर्षी आपल्याला बघायला भेटतो, त्याचा सुद्धा आम्हाला अभिमानच आहे. या विद्यार्थ्याने केलेलं जे काही कामगिरी आहे त्याबद्दल आम्हाला या ठिकाणी त्यांचा अभिमान वाटतो. आणि त्याचबरोबर ओल्ड पॅटर्न जे आहे, ओल्ड पॅटर्न दोन हजार तेवीसचा दोन हजार चोवीसची ओल्ड पॅटर्ननुसार होणारी जे शेवटची परीक्षा आहे त्याचा सुद्धा आणि कंबाईन संयुक्त पूर्व परीक्षा गट ब गट ब याची जे एक्झाम आहे, जे सोळा जूनला आपली ग्रुप बी कंबाईनची एक्झाम होणार आहे, त्याचा सेमिनार सुद्धा एकतीस डिसेंबरला दुपारी एक वाजता ऑफलाईन. आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, तर कंबाईनसाठी होणारी ही Chanakya फाउंडेशनची या वर्षीची शेवटची बॅच असेल, कारण की आता यानंतर आम्ही काही बॅच स्टार्ट करणार नाही आणि आमच्या बॅचेस वारंवार चालू होत नाहीत. एकदा बॅच चालू केल्यानंतर आम्हाला सहा सात आठ महिने त्या बॅचवर फोकस करावा लागतो आणि मध्येच त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायला थोडंसं अवघड जातं. आम्ही असंच मध्येच ॲडमिशन देत नाही. आमच्याकडे असं खूप सारे विद्यार्थी येतात की सर आम्हाला ॲडमिशन घ्यायचं, पण आपल्याला मध्येच ॲडमिशन करता येत नाही, त्या विद्यार्थ्याचं पण नुकसान होतं. त्यामुळे या वर्षीची दोन हजार तेवीस या वर्षीची शेवटची बॅच असेल. या कंबाईन ग्रुप बी साठी जे बॅच स्टार्ट होणार आहे ती बॅच आहे एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबरला म्हणजेच एक जानेवारी पासून पाच बॅच चालू होईल. एकतीस डिसेंबरला दुपारी एक वाजता कंबाईन ग्रुप बी, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्व परीक्षा जुना पॅटर्न ओल्ड पॅटर्ननुसार त्याचा अप्रोच कसा असला पाहिजे, म्हणजे बघा जे विद्यार्थी ओल्ड पॅटर्न एक्झाम देणार आहेत त्यांनी कंबाईनची सुद्धा कशी तयारी करायची आणि जे कंबाईन देणार आहेत त्यांनी राज्यसेवेची तयारी कशी करायची याच्या अनुषंगानं एकतीस डिसेंबरला सर स्वतः लाहे सर या ठिकाणी सेमिनार घेणार आहेत. एकतीस डिसेंबर टाइम आहे दुपारी एक वाजता. तर मी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी परत एकदा इन्व्हाइट करतोय की ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये असेल. जे विद्यार्थी चाणक्य अमरा जे विद्यार्थी स्वतः महाराष्ट्रातील, मी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगतोय की अमरावतीमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही अभ्यास करण्यासाठी येऊ शकता. खूप चांगलं एन्व्हायरमेंट या ठिकाणी आहे, इथं सुद्धा राहून तुम्ही चांग लवकरात लवकर पोस्ट काढू शकता. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तर या वर्षीचे किंवा आतापर्यंत बघितलं तर या वर्षी एकशे तीस प्लस रिझल्ट आपल्या Chanakya फाउंडेशनचे बघायला भेटतात राज्यसेवा आणि युपीएससीचे.
आपल्याकडे असे पण विद्यार्थी आहेत की यूपीएससीची एबीसीडी, मी परत सांगतोय की यूपीएससीची एबीसीडी चाणक्यपासून सुरुवात केली आणि यूपीएससीच्या इंटरव्ह्यू पर्यंत म्हणजे पूर्व परीक्षा ते इंटरव्ह्यू पर्यंत एकाच छताखाली राहून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी रिझल्ट काढलेला आहे. तर ही अपॉर्च्युनिटी आहे. कंबाईनला यावर्षी अशी चर्चा आहे की खूप साऱ्या जागा निघणार आहेत, तर विद्यार्थ्यांनी याची सुद्धा या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट जे की आज या अनुषंगानं आपण चर्चा करू ती म्हणजेच आपण या वर्षीच्या ज्या होणाऱ्या परीक्षा आहेत दोन हजार चोवीसची यूपीएससी असेल राज्यसेवा, त्याचबरोबर एमपीएससी असेल आणि कंबाईन असेल, तर त्या अनुषंगानं Chanakya फाउंडेशन थ्रू आपण टेस्ट सिरीज सुद्धा चालू केलेली आहे. आता ही टेस्ट सिरीजचे तुम्हाला मी थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतोय. टेस्ट सिरीजसाठी नाममात्र फीस घेत आहे आपण, ठीक आहे, म्हणजे फीस हा उद्देश कधीच नव्हता आपला, हा फीस या ठिकाणी नाममात्र आहे. यूपीएससी साठी सोळा जून पासून त्या ठिकाणी टेस्ट सिरीज चालू होणार आहे. सोळा जानेवारी पासून या ठिकाणी टेस्ट टेस्ट सिरीज चालू होणार आहे. यूपीएससीची ट्यूजडे मंगळवार, सोळा जानेवारीला मंगळवार आहे. त्याची फीस आहे नॉमिनल चारशे नव्याण्णव रुपये. ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपामध्ये आहे. ऑनलाईनसाठी Chanakya फाउंडेशनचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि Chanakya फाउंडेशनचं ॲप डाउनलोड करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. यूपीएससीची टेस्ट सिरीज आपल्याकडे अवेलेबल आहे, only four nine nine. After that rajyaseva अठरा जानेवारी गुरुवार, अठरा जानेवारी गुरुवारपासून या ठिकाणी राज्यसेवेची या ठिकाणी टेस्ट सिरीज आपण चालू केली आहे. त्याची सुद्धा नॉमिनल फीस या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर कंबाईनची जे टेस्ट सिरीज आहे ती तीन फेब्रुवारी शनिवार तीन फेब्रुवारी पासून या ठिकाणी कंबाईन संयुक्त गट ब पूर्व परीक्षेची test series Chanakya foundation through या ठिकाणी चालू होत आहे. बघा, आपल्या टेस्ट सिरीज सुद्धा खूप भारी असतात, ठीक आहे. आता विद्यार्थ्याचंच फीडबॅक खूप चांगले येतात की Chanakya फाउंडेशनची टेस्ट सिरीज जर आपण चांगले मार्क घेतला की समजून जायचं की आपला रिझल्ट लागतो, कारण की आपली पूर्णपणे टेस्ट सिरीज आपले जे फॅकल्टीज आहेत ते फॅकल्टीज टेस्ट सिरीज डिझाईन करतात, जे की फॅकल्टी सात वर्षे आठ वर्षे झाले या क्षेत्रामध्ये प्रत्येक सब्जेक्टसाठी एक फॅकल्टी आपल्याकडे बघायला भेटते आणि त्या त्या विषयामध्ये ती फॅकल्टी खूप अनुभवी आहे, तज्ज्ञ आहे. त्यांनी आठ वर्षे सात वर्षे राहून आयोगाचा अभ्यास केलेला आहे, कुठं ना कुठं त्यांनी पोस्ट काढलेली आहे, कुठं ना कुठं काही परीक्षा त्यांनी पास झालेल्या आहेत. अशा फॅकल्टीकडून या ठिकाणी तुम्हाला या टेस्ट सिरीज काढल्या जातात आणि त्या टेस्ट सिरीजचं जे अनालिसिस आहे तर ते अनालिसिस आपण व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून रेकॉर्डेड स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला प्रोव्हाइड करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज राज्यसेवेचे जाहिरात आली त्या अनुषंगाने Chanakya फाउंडेशनच्या प्लॅटफॉर्मच्या अंतर्गत कोणते कोणते उपक्रम उपक्रम चालू आहेत ते सुद्धा सांगण्याचा एक योग आला. तर सर्व विद्यार्थ्यांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याची नोंद घेतली पाहिजे. सर्वात इन शॉर्टमध्ये सांगायचं असेल तर आपल्याकडे राज्यसेवा नवीन पॅटर्नची बॅच चालू होणार आहे एकतीस डिसेंबर.
कंबाईन ग्रुप बी साठी दोन हजार चोवीस साठी बॅच चालू होणार आहे. राज्यसेवा ओल्ड पॅटर्ननुसार बॅच चालू होणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे टेस्ट सिरीज जे आहेत U P S C, त्याचबरोबर राज्यसेवा आणि कंबाईन. आणि सर्वात महत्त्वाचं एकतीस डिसेंबरला राज्यसेवा आणि U P S C, म्हणजे जे जे विद्यार्थी U P S C करू इच्छितात, U P S C आणि राज्यसेवा, आता नवीन एम पी एस सीचा जो पॅटर्न झालेला आहे तो म्हणजे त्या ठिकाणी U P S C सारखा झालेला आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबरचा जो सेमिनार आहे, जे विद्यार्थी U P S C करू इच्छितात आणि राज्यसेवेचा नवीन पॅटर्ननुसार ज्यांना अभ्यास करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी एकतीस डिसेंबरला ऑफलाईन ज्यांना करायचं आहे त्यांनी Chanakya फाउंडेशनच्या ऑफलाईन सेंटरला सिटी सेंटर बिल्डिंग अमरावती या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात. आणि ज्यांना ऑनलाईन करायचं आहे तर ते Chanakya फाउंडेशनच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर या ठिकाणी करू शकतात. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट सर्वात महत्त्वाची गोष्ट Chanakya फाउंडेशनच्या ॲपवर आपले जे दर्जेदार कोर्स आहेत, सब्जेक्ट वाईज मॉड्यूल अवेलेबल आहेत, त्याचबरोबर इंटिग्रेटेड बॅच आहे. तर या नवीन वर्षानिमित्तानं एक जानेवारीपासून एकतीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंत प्रत्येक कोर्सवर या ठिकाणी आपण फ्लॅट थर्टी पर्सेंट ऑफ, यासाठी कुपन कोड तुम्हाला वापरायचा आहे. कुपन कोड आहे new year two zero two four, new year दोन हजार चोवीस या कुपन कोडचा वापर करून प्रत्येक कोर्सेसवर या ठिकाणी तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफ मिळणार आहे. आता जवळपास या ठिकाणी या गेल्या महिन्यामध्ये पाच ते सहा हजार विद्यार्थ्याची कॉलिंग आपल्याला आली होती की बॅचेससाठी. तर त्या विद्यार्थ्यांना पण मी सांगू इच्छितो की तुम्हाला जो कोर्स घ्यायचा आहे तर तुम्ही आता या डिस्काउंटमध्ये तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग नंतर त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांना एखादी कुपन कोड करून देणं हे थोडंसं पॉसिबल होत नाही. आमच्या टीमला सुद्धा थोडंसं ते थोडंसं अवघड जातं. तर ही संधी सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. तर न्यू इयर दोन हजार चोवीस कुपन कोड वापरून तुम्ही Chanakya फाउंडेशनचा कोणताही कोर्सवर त्या ठिकाणी तीस टक्के ऑफ मिळवू शकता. ओके, चला तर मग आपण इथं थांबूया. सर्वांना लवकरच नवीन वर्ष आपलं चालू होणार आहे, तर नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद. Thank you so much.